उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीचा थरार पिंपळगाव बसवंत येथील जोपूळ रोडला रंगणार. याची जय्यत तयारी पिंपळगाव शहरात सुरू असून जागोजागी या बैलगाडा शर्यतीचे बॅनर्स लागले आहेत. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील नावाजलेल्या बैलांचे आगमन आणि स्वागतासाठी परिसर सजला आहे. कारण पिंपळगाव बसवंत येथील युवा नेते गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त ही हिंद केसरी बैलगाडा शर्यत आयोजित केली आहे. यात लाखोंचे बक्षीस लुटण्यासाठी महाराष्ट्रातील नावाजलेले बैल या हिंद केसरी बैलगाडा शर्यतीत आपला सहभाग नोंदवणार आहेत. नेमकी कशी असेल रूपरेषा याबाबत आयोजक गणेश बनकर यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
त्यांना मनस्वी आनंद होतो की निफाड तालुक्यातील जेवढे बैलगाडा मालक असतील, चालक असतील, हे सगळे एकत्रितपणाने येऊन त्यांनी पुढाकार घेतला आणि ही स्पर्धा आपल्याला यशस्वीरित्या कसं करता येईल आणि आपल्या या स्पर्धेचं नाव सबंध महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कसं आपल्याला पाठवलं, त्या दृष्टिकोनातनं सगळ्यांनी स्वयंस्फूर्तीने अतिशय उत्साहाने सगळेजण इथे एकत्रितपणाने जमले. गेल्या अनेक दिवसापासून सगळे संपर्कात होते, पण आज योगायोग सगळे एकत्रित जमून याचं नियोजन कसं असावं, उत्कृष्ट नियोजन कसं असावं या दृष्टिकोनातनं सगळं आम्ही या ठिकाणी बसलो आणि चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
तरी नेमकं कसं नियोजन असेल काय?
हे साधारण आता हे तीन फेऱ्याचं मैदान आपलं असणार आहे. एका वेळेस आठ गाड्या आपल्या पळणार आहे. हजार फुटाची त्याची लांबी आहे, सोळा फुटाची रुंदी आहे एका फाटीची आणि हजार फुटे लांब बैल त्या ठिकाणी पळणार आहे. तीन फेऱ्यांचं मैदान आहे. गटपासाला त्या ठिकाणी आपण उत्कृष्ट प्रकारची अशी ट्रॉफी ठेवलेली आहे. क्वार्टर फायनलला आपण बक्षिसं ठेवलेले आहे. फायनलला सात बक्षिसं, क्वार्टर फायनलला सात बक्षीस, अशी चौदा बक्षिसं ते दिलेले. अतिशय नामांकित बैल नाशिक जिल्ह्यात पण इतके चांगले नामांकित बैल आहे ज्यांनी मुंबई असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हवा करून आले अशा प्रकारचे चांगले बैल या ठिकाणी आपल्याकडं आपल्या ह्या परिसरामध्ये आहे. ह्याही बैलांना त्या ठिकाणी आपल्या मैदानावर धावण्याचा योग आपल्याला सगळ्यांना या थरारा बघण्याचा योग आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी येणार आहे.
बैलगाड्या जे प्रेमी आहेत त्यांच्यासाठी काय आव्हान कराल?
बैलगाडा प्रेमींसाठी मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं असं आवाहन करेल की ही काही जी स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे ही भूतो न भविष्याची स्पर्धा होण्याचं व्यापक रूप आपण सगळेजण गेल्या पंधरा दिवसापासून त्या ठिकाणी बघताय. सबंध महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना फोन चालू आहे. तर माझी या सगळ्या प्रेक्षक असतील, बैलगाडा चालक मालक असतील, किंबहुना शौकीन जे म्हणताय किंवा चाहते म्हणताय जे बैलगाडा क्षेत्रात, सगळ्यांना मी विनम्र असं आव्हान करेल की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. महिलांच्यासाठी आपण विशेष बसण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. महिलांनी अधिकच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येऊन सहभाग, कारण की अनेक लोकांशी माझं बोलणं झालं तर त्यांचं म्हणणं असं पडतं की आम्हाला स्पर्धा बघण्यासाठी चारशे, तीनशे, दोनशे असे किलोमीटर लांब त्या ठिकाणी जावं लागतं आणि ही अशी स्पर्धा बघण्याचा योग आम्हाला येतो. ते आपल्या या परिसरामध्ये असल्यामुळं आम्हाला दोन पाच दहा किलोमीटर फक्त या ठिकाणी यायचं आणि अतिशय मोक्याने असे निसर्गरम्य अशा ठिकाणी अतिशय रोडपासनं एक दोनशे फुटाच्या अंतरावरती आपले हिंदकेसरी मैदानाचं ग्राउंड असल्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारचं प्रफुल्लिताचं असणारं वातावरण त्या ठिकाणी आपण सगळे बघू शकता. अशा या ठिकाणी आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
हो, पावसाचं सध्या वातावरण खूप आहे आणि सगळीकडे अशी चर्चा आहे की पाऊस झाला तर ही अ, हिंदकेसरी अ, जो जो अ, बैलगाडा शर्यत आहे ती रद्द होऊ शकते, याबाबत काय सांगाल?
नाही, निसर्ग आहे शेवटी, पण गेल्या तीन दिवसापासून या शहरामध्ये आपण ज्या ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणी तीन दिवसामध्ये कुठल्या प्रकारचा पाऊस झाला नाही. पुढच्या दोन दिवसामध्ये पाऊस होणार नाही असं इतकं स्वच्छ असं क्लायमेट आहे आणि आपल्याकडे शंभर टक्के ही स्पर्धा आपण त्या बावीस तारखेला संपन्न करणार आहे. देव आपल्या सगळ्यांच्या, परमेश्वर आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे आपल्या या जागेमध्ये बावीस तारखेला सहा वाजेपर्यंत पाऊस पडणार नाही ही खात्री मला आणि आमच्या सगळ्या या सवनगाड्यांना त्या ठिकाणी आहे.